त्यांच्या समवेत त्यांचे प्रमुख पदाधिकारी शासनाच्या वतीने माझ्यासह विभागाचे प्रमुख अधिकारी चर्चा संवाद संपन्न झाला तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये शासनाच्या वतीने ही भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने घेण्यात आलेली आहे महत्त्वाचं आहे हे आम्ही माननीय राज ठाकरे साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे चर्चा संपन्न झालेली आहे मला वाटतं की या क्षणाला तर त्यांना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतं आहे त्यांनी काही चांगल्या चा सूचना पण केलेल्या आहेत त्या सूचनांची पण आम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे आज जी काही चर्चा संपन्न झालेली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही ठेवू